maharashtra राज्य माथाडी कायदा बचाव कृती समितीची बैठक 8 फेब्रुवारी रोजी पुणे येथे होऊन या बैठकीत राज्य सरकारने माथाडी अधिनियम सुधारणा विधेयक मागे घेऊन माथाडी सल्लागार समिती आणि माथाडी मंडळावरील प्रतिनिधींची नियुक्ती करून माथाडी बोर्डाची पुनर्रचना करावी. माथाडी मंडळात नोंदीत माथाडी कामगारांच्या मुलांना सेवेत घेण्यात यावे. माथाडी कामगार कायद्याचा दुरुपयोग टाळण्यासाठी आणि कायद्याची परिणामकारक अंमलबजावणी करून माथाडी कायदा बदनाम करणाऱ्यांचा बंदोबस्त करण्यासाठी राज्यातील विविध कामगार संघटनांनी सुचवलेल्या सूचनांप्रमाणे उपाययोजना करावी. या आणि इतर मागण्यांकडे सरकारचे लक्ष वेधण्यासाठी कामगार नेते डॉक्टर बाबा आढाव हे 26 फेब्रुवारीपासून आझाद मैदान मुंबई येथे विविध संघटनांचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि कामगारांसमवेत उपोषण करणार आहेत, अशी माहिती maharashtra राज्य हमाल मापाडी महामंडळ सरचिटणीस आणि अहमदनगर जिल्हा हमाल पंचायतचे अध्यक्ष अविनाश घुले यांनी सांगितले. या उपोषणास पाठिंबा म्हणून अहमदनगर जिल्ह्यातील हमाल, मापाडी, स्त्री हमाल कामगार 26 फेब्रुवारी रोजी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन मागण्या मान्य होईपर्यंत बेमुदत चक्री उपोषण करणार असल्याचेही घुले यांनी यावेळी सांगितले.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.